टाकळी हाजी येथील विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन चंद्रकांत आप्पा साबळे यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा आहे, तोही 70वा. टाकळी हाजी गावच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार या क्षेत्रात काम करत असताना चंद्रकांत आप्पा साबळे यांनी काय कमावलं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये आपणाला दिसून येईल एक सामान्य व्यक्ती किती माणसं जमवू शकते. आज आप्पांच्या घरापासून गाड्यांची लांबच्या लांब रांग लागलेली पाहायला मिळाली. खाडोबा लाडोबा या देवाचे दर्शन घेऊन आप्पा कार्यक्रम स्थळाकडे रवाना झाले. माजी आमदार पोपटराव गावडे यांच्या आनंदी निवास या ठिकाणी प्रथम त्यांचे औक्षण करण्यात आले. चंद्रकांत आप्पा म्हणजे माजी आमदार पोपटराव गावडे यांचे विश्वासू सहकारी. तदनंतर सनई ताफ्यावरती टाकळी हाजी गावातून चंद्रकांत आप्पा साबळे यांची वाजत गाजत मिरवणूक काढली. गावातील सर्व ग्रामदैवतांचे दर्शन आप्पांनी घेतले. यावेळी या मिरवणुकीमध्ये संपूर्ण गाव जमल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. आज राजकारणी माणसांनी मिरवणूक काढायची म्हटलं तर पैसे देऊन माणसं गोळा करावे लागतात, पण आप्पांच्या मिरवणुकीला गावातील मंडळी, नातेवाईक, आबालवृद्ध, महिला मोठ्या संख्येने सहभाग झाल्याचं पाहायला मिळालं. ही किमया आहे एका सामान्य माणसाची. जिथं मंदिराची उभारणी होणार होती त्या जागेवरती शाळा बांधली गेली. देवालय व विद्यालय यातील फरक आप्पांनी त्या काळीसुद्धा जाणला गेला. यावेळी विद्येला महत्त्व देऊन विद्येचे ज्ञान विद्यार्थ्यांना देऊन स्वतःची 1 एकर जमीन टाकळी हाजी गावातील शाळेला दान दिली. अशा दातृत्वान माणसाला माणसं तर जमणारच ना. टाकळी हाजी गावातून आप्पांची मिरवणूक निघाली त्यावेळी असंख्य नागरिक, महिला, भगिनी फुगडी खेळत आनंद करत या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कुंड पर्यटन ठिकाणी आप्पांचा वाढदिवस साजरा होणार होता. तत्पूर्वी या टाकळी हाजी गावातील सर्व नागरिकांनी मिळून आप्पांची मोठ्या थाटामाटामध्ये गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली गेली. प्रत्येक ठिकाणी हार तुरे देऊन आप्पांचा सत्कारही होताना आपल्याला पाहायला मिळत होता. माणसं जिवंतपणीच किमया करू शकतात हे आज चंद्रकांत आप्पा साबळे यांच्याकडे पाहून नक्की कळलं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, टाकळी हाजी.
हॅलो, हा बोला. काय? हा काय? बरं, मी करतो फोन तुम्हाला.